श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, घरातले किचन हे समृद्धीचं प्रतीक आहे, कारण इथूनच सर्वांचे मन व आत्मा तृप्त होण्याचे कार्य चालते. वास्तुशास्त्राप्रमाणे किचनमधील सर्व वस्तू योग्य प्रमाणात भरलेल्या असणे खूप आवश्यक आहे. आपल्या घरात नेहमी भरभराट राहावी, घर नेहमी भरलेलं राहावे, यासाठी आपल्या किचनमधील काही वस्तू कधी संपवू देऊ नयेत. त्या थोड्याशा शिल्लक असतानाच त्या पुन्हा भरून ठेवाव्यात. चला तर मग पाहूयात नेमक्या कोणत्या वस्तू आहेत ज्या कधीही संपवू देऊ नयेत. प्रथम आहे मीठ. घरामध्ये मीठ कधीही संपवू देऊ नये. तसेच कोणी शेजारी पाजारी मीठ मागायला आल्यास ही देऊ नये. घरातील मीठ जर संपले तर घरावर करणी तंत्रमंत्र होऊ शकतात आणि जर शेजारी पाजारीला मीठ जर दिले तर एखादी वाईट बातमी कानावर पडू शकते. तसेच मीठ कोणाच्या तळ हातावरही ठेवू नये. घरात जर भाजीत मीठ कमी असेल आणि कोणी मीठ मागितलं तर कधीही प्रत्यक्ष हातात देऊ नये. हातावर मीठ दिल्यास किंवा घेतल्यासही वाईट बातमी ऐकायला मिळू शकते. त्याशिवाय असेही म्हटले जाते की घरातील मीठ संपले व अचानक कोणी पाहुणे आले तर वेळ प्रसंगी त्यांना काय द्याल? घरात जर मीठ असेल तर आपण पटकन काहीही बनवून त्यांना देऊ शकतो, असे ग्रामीण भागात सांगितले जाते. दोन, हळद. घरातील कोणत्याही शुभ कार्यात हळदीचा वापर केला जातो. लग्नातही आधी हळद लावली जाते, देवांनाही आधी हळद मग कुंकू लावले जाते. म्हणजे हळदीचे आपल्या जीवनात किती महत्त्व आहे हे आपल्या लक्षात आलेच असेल. किचनमध्ये जर हळद संपली तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला आता कोणतीही चांगली बातमी ऐकायला मिळणार नाही, कारण हळद म्हणजे शुभ. जर तुम्हाला वाटत असेल की शुभ बातमी नेहमी आपल्याला ऐकायला मिळावी तर डब्यातील हळद थोडीशी शिल्लक असेल तेव्हाच हळदीचे दुसरे पाकीट घरात आणून ठेवा. तीन, दूध. असे म्हणतात की घरात नेहमी दूध भरलेलं असावं. दूध घरात नेहमी ओतू जावे.
म्हणजे घर भरल्या गोकुळासारखे असते. कितीतरी व्यक्ती घरात पाहुणे आले की दूध घ्यायला दुकानात जातात, परंतु आपली संस्कृती आहे की अतिथी देवो भव. अतिथींना आपण भगवंतांचे रूप मानतो. म्हणून जर घरात पाहुणे आले असतील आणि त्यांना चहा कॉफीसाठी दूध नसेल तर तो भगवंतांचा निरादर समजला जातो. म्हणून भगवंतांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी घरातील दूध कधीही संपू देऊ नये. त्याशिवाय दूध कधीही उघडे ठेवू नये. फ्रीजमध्येही ठेवलेले दूध कधीही झाकूनच ठेवावे, नाहीतर घरात वास्तुदोष निर्माण होतात. दूध संपण्यापूर्वीच घरात जास्त दूध आणून ठेवावे. चार. पीठ. घरातील पीठ ही संपू देऊ नये. थोडेसे पीठ शिल्लक असेल त्यापूर्वीच पिठाची सोय करावी. घरातील पीठ संपणे म्हणजेच आपल्या अपमानाची सुरुवात होणे होय. यामुळे आपला मान सन्मान कमी होतो. घरात किंवा समाजात आपल्याला अपमानित व्हावे लागते. तसेच गहू संपल्यास मानसिक ताणतणावांचा सामना करावा लागतो. पाच. तांदूळ. घरातील तांदूळही कधीही संपू देऊ नये. जर एक वाटी तांदूळ शिल्लक असतानाच लगेचच तांदूळाची गोणी आणून ठेवावी. घरातील तांदूळ एकही दाणा शिल्लक न राहणे याचा अर्थ असा होतो की घरातील सुख संपदा निघून जाणे होय. घरात जर सुख समाधान हवे असेल तर घरातील तांदळाचा डब्बा नेहमी भरलेला असावा. तर मित्रांनो, या त्या पाच वस्तू आहेत ज्या आपल्या घरातून कधीही संपू देऊ नका. त्यापूर्वीच त्याचा प्रबंध करावा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा नक्की शेअर करा आणि जाता जाता आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.